मंडळी, आमचा विषय लय हार्ड असते. डायरेक्ट फोर व्हीलर मध्ये गोणे आणले बघा. तर मंडळी, तुम्हाला माहित आहे का, हा किल्ला आमचा एक गुंठ्यामध्ये आहे. एक गुंठा जास्ती. हा पूर्ण कचरा साफ करायचा आहे. 4 दिवस याची मजा बघता उभा राहते, असंच असंच राहते हे पोझिशन मध्ये उभा.
पण आम्हाला तरी पण तो आवडते.
ही पोरा कामा करतात पण तो नाही कामा करत.
तोय डिट्टो किल्ला दिसणार आहे तुम्हाला, तुम्ही मिस करू नका.
जय शिवराय मित्रांनो, कशात तुम्ही? चांगले असाल, चांगले असायला पाहिजे. तर मित्रांनो, मोहीम किल्ल्याची आपल्या महाराजांचा इतिहास जोपासण्याची. तर मंडळी, आजचा दिवस तिसरा. तर आम्हाला 3 दिवस तर आम्हाला ते खड्डा खोदायलाच लागले. तर आज काम आहे ते JCB लावायचे आपल्याला, साफसफाई करायची आहे. तर तुम्हाला नेतो तिथे दाखवायला काय काम आहे ते. तर चला मग जाऊया. या पूर्ण कचरा साफ करायचा आहे ना, त्या बाजूला लेवल करायची आहे आपल्याला. शकते पूर्ण लेवल झाली. ग्रामपंचायतची JCB होती, ग्रामपंचायतचा आम्ही पुरेपूर फायदा उचलतो. तर आता रात्री आपल्याला किल्ल्यावर काम करायचं आहे. माती वगैरे अजून आजच टाकायची आहे. तर बघा किती झाले काम, अजून काही जास्ती काम झालं नाही, अजून खूप काम बाकी आहे. तर मंडळी, तुम्हाला माहित आहे का, हा किल्ला आमचा एक गुंठ्यामध्ये आहे. एक गुंठा जास्त आहे मला तरी वाटते. बघा तुम्हीच अंदाज लावा ना, मला सांगा कमेंटमध्ये नक्की. नाही, आता मी आलो जिमला. तर तिथे जिम आहे आपली. त्या दिवशी तुम्हाला बघायला भेटला नसेल, कारण की त्या दिवशी लाईट गेलेली. तर आज तुम्हाला दाखवतो मी माझी जिम. चला मग मंडळी, थोडी सायकलिंग करतोय आता. त्याच्या अगोदर कॉफी मारू आपण. तर मंडळी, ही आहे आपली जिम. ही गावकीची जिम आहे. इथे गाववालेच जिम करतात, दुसरे बाहेरचं कोण नाही करत. तर बघा कसे आहे. चला मग भेटू नंतर. मंडळी, आमचा विषय लय हार्ड असते. डायरेक्ट फोर व्हीलर मध्ये गोणे आणले बघा. आज मातीचं काम आहे. काम आहे जे, चला आता उत्तर.
जा उतर, एकटं उतरू.
ये सुमित, विषय हार्ड असते आमचा बाई, नात करती काय? ए काय आला? अरे गोणी आयल्या इकडे ये लवकर. लगे पल्ला जाणे बिनी.
जे चल.
या गोण्या आम्ही विकत आणल्या मंडळी, कारण की आमच्या इथे लाल माती भेटत नाही लवकर, म्हणून विकत आणायला लागते गोणी. एक कितीला पडली दिवेश? 100ला एक गोण. ठीक पडले. गेल्या वर्षी आम्ही 120ला आणलेले असं वाटतं.
100ला.
नाही रे, टाक टाक डायरेक्ट जवळ जवळ. 10 गुन्हे काय?
हा.
छलनी घ्यायला आलोय आम्ही माती घालायला. तर मंडळी, आता आम्ही घेतले माती घालायला. ही संपूर्ण माती घालायची आपल्याला. ती माती कशासाठी वापरणार आहोत आम्ही ते पण तुम्हाला सांगतो. जे बुरुज तटबंदी येणार आहे त्याच्यासाठी आम्ही पूर्ण ती माती घालून घ्यायला लागते, कारण की ती आपल्याला वलन भेटली पाहिजे तटबंदीला, त्याच्यामुळे आम्हाला घालायला लागते ती माती. तर आता ते तोच काम चालू आहे तिथे. मयूर आणि दीपेश. मंडळी, कोणाला न सांगता आम्हाला एक काम करायला लागते. या इटा पासिंग करायच्या आहेत आपल्याला. चला पोरांचो. ज्यांच्या इटा असतील त्याही ब्लॉग बिग बघत असतील ना, सॉरी, आम्हाला थोडी गरज आहे जास्तीच इटांची, त्याच्यामुळे आम्ही नेतोय. मंडळी, टेन्शन नाही, ग्रामपंचायतच्याच इटात या, म्हणजे काय टेन्शन नाही आम्हाला. चला घ्या पोरांजो, पोरांजो. म्हणजे ग्रामपंचायत असल्यावर काय टेन्शन नाही बाई, कसा पण वापरा ना, उलटा उलटा. नीरज बोलला आम्हाला ग्रामपंचायतच्यात, नीरजला, कारण की नीरज नंतर घरी ते जवळच आहे. नीरज, ग्रामपंचायतच्या ना नक्की?
ग्रामपंचायतच्या.
ओके, चला. आपल्याला हाईट वाढवायची होती म्हणून इटांचं काम होतं आपला. हे बघा, आणि त्या किल्ल्यावर पण तेवढंच मोठी म्हणजे हाईट आहे, तटबंदी खूप मोठी आहे त्यांची पाण्यापासून,
परफेक्ट आहे काय पाणी आपलं एवढं
पाणी खालीच राहील.
म्हणून त्याच्यानुसारच आम्ही चालतोय. डिट्टो किल्ला दिसणार आहे तुम्हाला, तुम्ही मिस करू नका. नक्की या दिवाळीच्या पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी पण आला तरी चालते, तिसऱ्या दिवशी पण आला तरी चालेल, पण नक्की या.
आणि रोज ब्लॉग बघत जा.
तुमच्या घरच्यांना पण घेऊन या, सर्वांना, बारीक मोठ्यांना. या किल्ल्याचा पूर्ण इतिहास तुम्हाला सांगणार आहे माझा
भंडारा पण आहे, जेवाची सोय आहे, भंडारा पण आहे.
कामात काय असं या काय ते विचारायचं असते जरा.
भाऊ मयूर. तुम्हाला पूर्ण इतिहास माहिती होणार आहे या किल्ल्याची, तर तुम्ही नक्की भेट द्या आमच्या किल्ल्याला.
त्याला घ्या ना, घ्या ना, घ्या ना बाई. तर दुसऱ्याला लावा.
तर आता काम चालूच आहे. हे बघ, वाघ पण आहे.
सगळी कामात जिम्मेदारी तुमची मी नसलो मग सगळी जिम्मेदारी घेशाल ना. घ्या, शिका, माझं म्हणणं आहे. मी सांगतो भाई तुम्हाला पटकन मला राग बी काय टाकानाचा.
मयूरचा पण एक साईडला काम चालू आहे.
मी गेलो सगळं शिकून द्या, सगळ्या बी सगळा
सगळ्या जिम्मेदारी जेव्हा जास्त सणकांच्या पण.
राग येतोय तुला पण.
घेता फोर्स करते राग जाऊन दे. तो वाळ सेपरेट लावा.
पुढची वर्षी तर पुढची वर्षी, आताच बघा.
सेपरेट
यो शब्द तुम्ही का बोललेला माहितीये का? सेपरेट किल्ला. हा, गप गप गप.
बांधलेला बी आम्ही सेपरेट बनवलेला बी आपण ना मी दोघाही वन मॅन शो.
वुमेन शो
आता प्रॉपर वाटते बघ तटबंदी.
प्रॉपर म्हणजे अजून वरती येईल पाहिजे.
तसाच बनवायचा होता ना भाई,
त्रिकोण सगळी रे पर्या सांग तू ना तुला मी
ही जवरी पोरांना भाई गाईज, ही जवरी पोरांना मनापासून येतात, काय त्यांना कॉल वगैरे काय करायला लागत नाही.
तो तसाच बनवायचा होता ना. त्याच्या तुझं नाव टाकले ना तुझ्या नावाचं बावड्याला होता.
ही अशीच आवड पाहिजे तरच काहीतरी होऊ शकते.
ग्रुप 2-3 शिवा द्यायला लागतात.
जास्त लेक्चर नसेल.
नात करती काय हे मावलं तुम्ही जामच कमी आणलं ना भाई.
अरे मेन तुम्ही ना या जागा लागतो तो मयूर ते ये तोफात
साईडला अश्विन खड्डा खोदत आहे, त्या जोडीला आहे वाघ, त्याने आज वाघाला घेतले. मंडळी इटा किती लागल्या असेल तुम्हाला काय वाटतंय? 100च्या वरती इटा लागल्यात आम्हाला इथे.
अजून
अजून बाकी आहेत, अजून 20 आणायला जायला लागतील. चला मग पोरावो,
चला
पूर्ण इटा लावून झाल्यात आता आपल्या. आता काय काम करायचं आहे बघू आता. त्या एक साईडने हेवी पण लेवल करत घेतलंय, जी बाजू वरती असेल ती बाजू त्यावेळी लेवल करत घेतले.
लागली ती लेवल करायला लागेल भावी.
आता हीच माती टाकते का?
ही ती बाहेरची
त्या साईडला ते बांबू टोपतात, या साईडला आमची मॅन पॉवर खूप आहे म्हणून आम्ही मोठा किल्ला घेतो डायरेक्ट बनवायला.
या ना त्या नाही
मॅन पॉवर आमची खूप आहे. एक साईडला माती घालायला घेतले. आता प्रॉपर मला वाटते आता लुक भारी आला किल्ल्याला बघा.
नाही नाही तिने ती गॅप आला अरे या या इकडे गॅप या किल्ला ऐसा होईल ना यो ती लेवल करतो ना.
मंडळी आपल्यासोबत आता भावेश मावळा आले. हे बारीक पोरांचं, माझा अंदाज या बारीक पोरांचा त्यांनी गु खावायला पाहिजे.
जुना मावला आहे, जुना जुना मावला आहे. हे पण जुना मावला आहे भाई, जुना मावला, जुना मावला आहे.
जुना मावला यो, यो काही काम करत नाही.
पण सध्या निर्लज्ज आहे तो.
4 दिवस याची मजा बघता उभा राहते, असंच असंच राहते हे पोझिशन मध्ये उभा.
पण आम्हाला तरी पण तो आवडते इथं आलेला.
ही पोरा कामा करतात पण तो नाही कामा करत.
त्यांनी रोज यावा,
त्या सहभाग आहे तो इथं बस झाला
रोज रोज यावा त्याने, तरी पण तो आम्हाला आवडते.
हा तो आमच्यासाठी मनोरंजन आहे, मनोरंजन.
तो इथं येतो.
कॉमेंट्री करायला येतो फक्त, कॉमेंट्री करायला
ए,
तो उत्साह पोरांचा उत्साह
येतो.
मावा खायला येतो, मावाने बिसलेरी मागवायला येतो,
वाढवायला येतो, उत्साह वाढवायला पोरांचा तो आवड.
काय काय
मावाने बिसलेरी मागवायला येतो. हा
फालतूगिरी चालले याच्यावर लक्ष नका देऊ. ह्यो काही पण आता उलटा सुलटा बोलेल.
नाही पण भाई आवडते, भावेश इथे आलेला आम्हाला आवडते.
ज्या तुम्ही भाव खोदत चिटले एकी जागो
हो नाही जे बस तू काय तो काय तो काय
हे पोरांचो बस काय काय काय
उख्याचा कोणी बघलात नाही.
तेच तो काय
काय काय काय बोल बोल आता. हे बोलत नाही का ह्यो?
भावेश चिडी चूप झाला.
भावेश
भावेश ती बारीक बारीक पोरा कामा करता आणि तू काय करते?
चांगली गोष्ट आहे करताना.
चांगली गोष्ट. मग तुम्ही पण येवाला पाहिजे ना कामा करायला पाहिजे. तू जुना किलाड आहे आपला. काय बोलते रे तू? ती बघ ती बारीकली बारीकली पोरा मंडळी कामा करताना भावेश असा येते ना उभा राहते इथे.
बांबू
त्याला 9 स्टार दिले कॉन्ट्रॅक्ट, 9 स्टारचा कॉन्ट्रॅक्ट दिले. त्या वॉचमॅन तरी बन 9 स्टार मध्ये.
आता पॅरीचे बांबू चार आता वाजलेत किती रे?
ए भाई नयन सागर बद्दल त्याला काय बोलू नको त्याचा.
11:30, 12 नंतर पॅरीचे बांबू चोरले जातील.
<laughs>
ये फोटो काय मग विना
पॅरिसचं ना आम्ही जोरात डायरेक्ट बिल्डिंग आणतो.
यांचं आणले, यांचं आणले, इचरून आणले.
त्याला आता पाणी मारायला घेतले पूर्ण किल्ल्याला. थांब ना, केक कापू ना आपण. ब्रोचा बर्थडे पण आहे आपल्या, कल्पेश ब्रोचा. केक कापायचा आहे आपल्याला थोड्या टायमाने. पाणी का मारतो? कारण की ही माती पूर्ण बसावी म्हणून पाणी मारतो मी. तरी पूर्ण पाणी पण मारून झालेलं आहे आता. हे बघा, पाणी मारल्यावर आता पूर्ण ते इटा एकदम बसतील मातीमध्ये, फसून राहत. हा चल बोल चल.
मी काम करत नाही सांगतो,
नाही अरे चांगला बोलता भाई तुझ्यावर बोलता भाई.
अरे अरे काम करते ना भावड्या तू,
काम करत नाही.
नाही नाही ये रे बावड्या पण ऐसा असतो बावड्या.
दाखवतो गाईज. भावेश काम करतोय, भावेश काम करतोय.
बावड्या म्हणून आम्ही बावड्या कवाच नाही सांगत का तू काम कर, स्वतःच्या मर्जीशी ते काम करायला आम्हाला, म्हणून तो बावड्या गरजेचा आहे.
भले भले तो काला मावला आहे पण तो मावला आहे का?
मावला आहे
हम
आम्ही मावा खासाठी
पेलवान,
काले हे पर दिल वाले हे,
येत नाही,
पेलवान मावला आहे आमचा पेलवान.
आम्ही मावा खासाठी येत नाही इथे, बायकांना कापून येत नाही आम्ही मावा खासाठी.
दिल वाले है भाई. भाई सिरियसली आणतो भाई. तो कोणावर टाइमपास साठी नाही कोणाला या करत, तो सिरियस होते.
आले त्यांनी दोन बांबू ठोकले ना भाई, दोन बांबू त्याच्या नावाचा, पण त्यांनी 10-15 जणांना बोलून दाखवले दोन बांबू.
अरे ते बांबू भावेशनी दोन बांबू लावले आणि त्याच्यावर आम्ही भावेचं नाव देवाचं कोरायचं आहे.
पण B1 B2
हे प्रवेशद्वारला भावेचं नाव.
ते उद्या बांबू चोरीला येतील पॅरिसचे.
काय चाललंय? Cut cut.
हे ते जेवढा माव्याचा असेल ना तो सगळा कट करायचा.
कट. दोन दोन गोणी घालून घेतलं ना भाई.
तीन तीन तीन.
हे
एंट्री आपण ते लावू थर्मोकोल.
पाहिजे चुकून ब्लॉग बघला तर हे लावलेले बांबू हे बे
उचलून पायात नेले पाहिजे मारून, मजा येईल. खोदलेलो.
आपले कल्पेश भाईचा बर्थडे आज, केक कापायला घेतले. सगळी पलटण बसले आपली इकडे. चला जा चला. ही आजी मेस्त्री कामाची बुटान आपली.
ब्लॉक करताना कपलाची केस दिसतो येणार.
गबलाची केस माझी क्लीन असतान भाई.
वाढदिवसाच्या लागला शुभेच्छा, शुभेच्छा ऋतिक चौधरी.
धन्यवाद.
वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा भावा.
शुभेच्छा राजे.
उद्या जाणार वाटते घेऊन दे रे.
जेवण सांग, कोण जेवण सांगते तो.
रे कोण नाही तुमच्यावर झाली स्टॉक आहे.
धन्यवाद.
ए भाऊ भाऊ डोडो ये.
ए डोडो ये
लोकांच्या मध्ये लांब लांब येते. या या ये.
ये जवळ जवळ
त्याचा म्हणजे आम्हाला बोलवा, त्याचा पण आम्हाला बोलवा.
कडा घातले कडा.
कुत्र्यांना कसा वास येते तसं तुला वास येते. त्याचा म्हणजे बोललो मला. भाई का बर्थडे.
मस्त ना, मस्त ना.
उद्या पैसे दे जा गाडी बनवायला.
चुक दिशान मुकदम त्याचे उर्फ भाऊ, त्याचे भाऊ उर्फ कंचे आणला मी त्याचा भाऊ पण आलाय खूप दुरूनच केक कापायला.
गाडी बनवायला उद्या पैसे.
ए जोडी आल्या हक्कर हक्कर ए गला मिलो गल.
Thank you thank you.
अरे मिट्टी मार मिट्टी मार मिट्टी मार.
चला घे, चले का रे, केक तर कर. गाईज, आता केक कापायला घेतले. रोहित दा पण आलाय, त्याच्यासाठी थांबलेलो आम्ही. आता कापू आम्ही केक भावाचा.
भावाच्या अंगावर भेटेल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kalpesh, happy birthday to you.
जे खा.
तू का पहिला जे
तू का जे बाई, तू का, तू काय?
मला नको.
इकडे जे.
अरे बेबी, अरे तू का?
ए, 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 गलव्या, गलव्या, जे.
माकवा तुझा बर्थडे, तुझा बर्थडे.
ए, ए, गलव्या, जे, जे. इकडे जर.
थांब.
आता आपण खाऊ. कट कर रे जरा.
एक पोरगा ना पटकन थांब बघ.
तर मंडळी, केक पण कापून झाला, तुम्ही बघितलं असेल. तर आता किल्ल्याचं पण काम पूर्ण झालं, सर्वजण गेली, त्यावेळी बांबू लावत घेतल्या. भेटू आपण उद्याला. उद्या खूप काम आहे, उद्याच्या पाटला तुम्ही मिस ना करू. खरं बोलते, बोलशील काय? तुझा डायलॉग होऊन जाऊन दे, काहीतरी होऊन जाऊन दे. डेंजर आहे भाई, यो यो डेंजर आहे. चला आता आम्ही कॅबिन गुंडलतोय, भेटू आपण उद्या.